नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती 2024 अंतर्गत आरोग्य सेवक 50% या पदासाठी जिल्हा परिषद नाशिकमार्फत कागदपत्रे पडताळणी संबंधीचे वेळापत्रक दिनांक 18 मार्च 2025 रोजी या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. त्यानुसार विद्यार्थी मित्रांनो पहा, अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलेलं असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट तुम्हाला वेळोवेळी चेक करत राहायचं आहे, कारण प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आलेलो आहे, तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलेलं असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट चेक करत राहा. आणि महत्त्वाचं म्हणजे जे काही मेल येत आहे तुम्हाला कागदपत्रे पडताळणी संबंधित असेल किंवा जॉईनिंग संदर्भाचे आहे ते तुम्हाला ईमेल चेक करत राहायचं आहे. मेलवरती तुम्हाला महत्त्वाचं म्हणजे स्पॅम फोल्डर चेक करायचं आहे. स्पॅम फोल्डरवरती विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जॉईनिंग संदर्भाचे अपडेट असेल किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भाचे मेल आस्थापना विभागाकडून किंवा जिल्हा परिषद अंतर्गत आलेले असतील ते तुम्हाला चेक करायचं आहे, कारण ह्या महत्त्वपूर्ण अपडेट असतात. आपण शक्यतो टाळाटाळ करत असतो, मेल चेक करत नसतो किंवा मेसेज चेक करत नसतो. तर पहा, ह्या अपडेट ज्या आहेत महत्त्वाच्या त्या या ठिकाणी येऊन पडलेल्या असतात, परंतु आपल्या दुर्लक्षतेमुळे किंवा हलगर्जीपणामुळे आपण ते मिस करून जातो. ठीक आहे, तर पहा, हे व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश देखील हाच आहे की विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलं असेल त्या जिल्हा परिषदेची वेबसाईट वेळोवेळी चेक करत राहा, कारण हा आज दिनांक 20 मार्च आहे, 20 मार्च 2025 रोजी, आणि व्हिडिओ थोडंसं लेट जर झालेला आहे. पहा, 18 मार्च 2025 ही या ठिकाणी अपडेट जे आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि त्यानुसार आज 20 तारीख आहे. 20 तारखेला तुम्हाला DVसाठी बोलवण्यात आलेलं आहे. 20 मार्च 2025 रोजी ठीक सकाळी 10 वाजता बोलवण्यात आलेलं आहे. ठीक आहे, कोठे तर पहा, काही श्री रावसाहेब थोरात सभागृह नवीन जिल्हा परिषद नाशिक या ठिकाणी कागदपत्रे पडताळणीला सुरुवात झालेली आहे. ज्यांनी या ठिकाणी नाशिक जिल्हा परिषद अंतर्गत अप्लाय केलेलं आहे त्यांनी शक्यतो या ठिकाणी तुम्हाला वेळ असेल तर लवकरात लवकर तुम्हाला जायचं आहे, जर तुम्ही आसपासचे असाल तर. ठीक आहे, आणि लांबलचे असाल तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी जाता येणार नाही, ते शक्य होणार नाही आता. ओके, त्यामुळे मी परत एकदा सांगत आहे की जी काही अधिकृत वेबसाईट आहे त्यावरती व्हिजिट करा, मेल चेक करत राहा, कारण जे अपडेट येत आहेत ते तुम्हाला मेल थ्रू येत आहेत आणि ऑफिशियल वेबसाईटवरती देखील तुम्हाला चेक करायचं आहे. ठीक आहे, तर पहा, या ठिकाणी आरोग्यसेवक 50% या संवर्गाच्या उमेदवारांची गुणवत्ता यादीनुसार उमेदवारांची मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर सर्व आवश्यक कागदपत्रांची दिनांक 20 मार्च 2025 रोजी ठीक सकाळी 10 वाजता श्री रावसाहेब थोरात सभागृह नवीन जिल्हा परिषद नाशिक या ठिकाणी पडताळणी करण्यात येत आहे. आपण मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर सर्व आवश्यक कागदपत्रे तसेच जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे आवश्यक कागदपत्रांची एक प्रतीत छायांकित प्रत करून आरोग्य विभाग जिल्हा परिषद नाशिक या ठिकाणी न चुकता उपस्थित राहायचं आहे. उक्तनुसार दिलेल्या दिनांकास कागदपत्रे पडताळणी किंवा दस्तावेज पडताळणीकरिता जर तुम्ही गैरहजर राहिल्यास तर त्या संबंधित पदाकरिता तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दावा देता येणार नाही असं या ठिकाणी जिल्हा निवड समिती नाशिकमार्फत या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा ही महत्त्वपूर्ण अपडेट होती. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ थोडंसं लेट झालेला आहे. प्रत्येक अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी देण्याचा प्रयत्न करतच आहे, परंतु थोडंसं या ठिकाणी लेट झाल्यामुळे माफ करा. ओके, सो नेक्स्ट जरी अपडेट आली तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करणार आहे. ठीक आहे, तर तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.